हॅलो, नमस्कार. मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की विडमेट ॲप यूज करून आपण कसं सॉन्ग डाउनलोड कर करू शकतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कोणतं ॲप यूज करून आपण आपले फोटोज किंवा व्हिडिओ जे काढलेले असतात तर सॉन्ग कसं द्यायचं. तर चला, तर सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअर हे ओपन करायचं आहे आणि प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर इनशॉट हे ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर इनशॉट हे ॲप आपल्याला डाउनलोड करताना लोगो चेक करून घ्यायचा आहे. तर आपल्याला ह्याच लोगोवालं इनशॉट हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर माझं अपडेट होत होतं, अपडेट आलं होतं, तर मी अपडेट केलं आणि ओपन करायचं. तुमचं तिथे इन्स्टॉल येईल, इन्स्टॉल केलं की ओपन करायचं. तर ते असं दिसतं. मला मागे एका ताईने कमेंट केली होती की तू व्हिडिओ कसं एडिटिंग करते. तर मी ना इनशॉट हे ॲप यूज करूनच व्हिडिओ एडिटिंग करत असते आणि जे काही नवीन यूट्यूबर्स आहे तर त्यांच्यासाठी हे खूप साधं सोपं असं ॲप आहे इनशॉट. मला खूप आवडलं आहे आणि मी हेच यूज करते. तर आपण याच्यात फक्त व्हिडिओ एडिटिंग वगैरे नाही करू शकत, तर आपण याच्यामध्ये आपल्याला जे काही आपले व्हॉट्सअपला स्टेटस असो किंवा इन्स्टा, फेसबुक, तर आपण तिथे पण आपल्या छान व्हिडिओला एखादं सॉंग्स देऊ शकतो. तर खूप साधं सोपं असं हे ॲप आहे, नक्की सगळ्यांनी ट्राय करा. आणि याचे दोन्ही व्हिडिओ जे काही आहे, सॉन्ग कसं डाउनलोड करायचं आणि आजच्या व्हिडिओमध्ये त्या सॉन्गला आपले जे काही व्हिडिओ आहे किंवा फोटोज आहे तर त्याला आपण ते सॉन्ग कसं द्यायचं आहे तर ते सगळं मी सांगितलेलं आहे. तर नक्की हा व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. तर चला, पहिल्यांदा आपल्याला आता इनशॉट ॲप हे ओपन करायचं आहे आणि ओपन केल्यानंतर इथं व्हिडिओ, फोटो, कोलेज असे ऑप्शन दिलेले आहे. तर आपल्याला व्हिडिओला जर सॉन्ग द्यायचं असेल तर व्हिडिओ क्लिक करायचा आणि एखादा व्हिडिओ सिलेक्ट करायचा. त्याचबरोबर आपल्याला फोटोंना सॉन्ग द्यायचं असेल तर फोटो सिलेक्ट करायचे आणि ओके करायचं. तर हे ओपन केल्यानंतर आता मी इथे व्हिडिओ हा सिलेक्ट केलेला आहे आणि ओपन केल्यावर सुद्धा खूप सारे ऑप्शन दिसतात. तर कॅनव्हास हे जे काही पहिलं ऑप्शन आहे तिथं क्लिक केल्यानंतर आपल्याला हे काही ॲप ऑप्शन आहेत, तुम्ही स्क्रीनवर बघताय तर ते दिसतील. जर आपल्याला शॉर्ट व्हिडिओ बनवायचा असेल तर फोर पॉ four as five nine sixteen तर त्यांना क्लिक करायचं. जेव्हा किंवा आपल्याला यूट्यूबचं काही एडिटिंग करायची असेल तर तेव्हा आपण नाही, यूट्यूबसाठी व्हिडिओ जर बनवायचा असेल तर सिक्स्टीन ॲज नाईनवर क्लिक करायचं. त्यानंतर कॅनव्हासच्या शेजारी ऑडिओ हे ऑप्शन आहे, तर त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असं दिसतं फीचर्स, माय म्युझिक आणि इफेक्ट. जे काही आपण म्युझिक हे डाउनलोड करणार आहोत तर ते माय म्युझिकवर येतं. तर तिथे आपल्याला क्लिक करायचं. आपण जे कोणतं सॉन्ग डाउनलोड केलेलं आहे तर त्याची लिस्ट येते. तर मी इथे कृष्णा फ्लूट रिंगटोन ही जी डाउनलोड केली होती तर ती आता सिलेक्ट केलेली आहे. आणि आता बघू शकता सॉन्ग झालं आहे छोटं आणि व्हिडिओ झाला आहे मोठा. तर त्याला कट कसं करायचं तर ते पण सांगते.
तर व्हिडिओ आपल्याला कट करायचा असेल तर व्हिडिओ सिलेक्ट करायचा, त्यानंतर स्प्लिट करायचं. स्प्लिट इथे ऑप्शन दिलेला आहे आपल्याला फ्रंट बॅक कोणती कोण म्हणजे कोणती साईड किंवा कोणता व्हिडिओचा पार्ट हा आपल्याला डिलीट करायचा आहे त्यावर सिलेक्ट करायचं, स्प्लिट करायचं पुन्हा एकदा आणि नंतर डिलीट ऑप्शनवर क्लिक करायचं. तुम्ही तुमच्या व्हिडिओचा कोणताही पार्ट हा डिलीट करू शकता, फक्त आपल्याला तिथे जाऊन सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला कोणता भाग राईट की लेफ्ट कोणता किंवा आपल्याला सेंटरमध्ये कोणता जे काही डिलीट करायचं असेल त्यावर सिलेक्ट करायचं आणि आपल्याला स्प्लिट हे सुरुवातीला जेव्हा आपण सिलेक्ट करणार आहोत तेव्हा आपण स्प्लिट हे दाबणार तर आहोत, क्लिक करणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा जेव्हा आपल्याला डिलीट करायचं असतं तेव्हा पुन्हा एकदा स्प्लिट हे क्लिक करायचं आणि त्यानंतर तो भाग हा सिलेक्ट होतो आणि नंतर आपण डिलीट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर स्प्लिट आणि डिलीट हे जे काही दोन ऑप्शन आहे खूप खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण कोणताही व्हिडिओ एडिट करतो त्यासाठी हा खूप महत्त्वाचे ऑप्शन आहे हे. तर जेव्हा आपल्याला सॉंग्स हे डिलीट करायचं असेल तर आपल्याला सॉन्गवर क्लिक करायचं आहे. आपण जर व्हिडिओवर क्लिक करत बसलो तर व्हिडिओ कट क्लिक होईल, तर पुन्हा आपल्याला ऑडिओवर यायचं आणि जे काही आपण सॉन्ग सिलेक्ट केलेलं आहे तर सॉन्गवर क्लिक करायचं आणि जसं आपण व्हिडिओ कट केला तुम्हाला जो कोणता सॉन्गमधला भाग हा जो कट करायचा असेल त्यावर तुम्ही क्लिक करू शकता. फक्त स्प्लिट आपल्याला हे दोनदा करायचं आहे. काही जण एकदा स्प्लिट करता आणि डिलीट करता तर पूर्ण व्हिडिओ किंवा ऑडिओ जे काही सॉन्ग आहे ते डिलीट होऊन जातं. तर तसं नाही करायचं, स्प्लिट करायचं, भा जो काही भाग आहे तो सिलेक्ट करायचा, पुन्हा स्प्लिट करायचं आणि सिलेक्ट करून घ्यायचं की मला हा पोर्शन डिलीट करायचा आहे आणि त्यानंतर आपण डिलीटवर क्लिक करायचं, तर तेवढा पोर्शन हा डिलीट होऊन जातो. त्यानंतर शेजारी नंतर स्टिकर हा ऑप्शन आहे, तर आपण स्टिकरसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे देऊ शकतो. आणि त्याच्या शेजारी आहे टेक्स्ट, तर टेक्स्टसुद्धा आपण कोणतं हॅपी बर्थडे असो किंवा एखाद्याची ॲनिव्हर्सरी असली तर ते आपण टाईप करू शकतो आणि त्याला छान त्याची साईज छोटी मोठी करू शकतो. त्यानंतर बोल्ड, इटालियन वगैरे हे सगळे ऑप्शन आपण कोणतंही आपल्याला जसं हवं तो चेंज करू शकतो. त्यानंतर आपण कलरसुद्धा चेंज करू शकतो, फॉन्ट चेंज करू शकतो. तर असे खूप सारे ऑप्शन इथे दिलेले आहे. आपल्याला जसं हवं असेल तसं आपण चेंज करायचे. आणि त्यानंतर आपण इथं ना हे पण देऊ शकतो, इफेक्ट्स वगैरे देऊ शकतो. आणि त्याचबरोबर आपण हे जे काही नाव आहे तर आपल्याला वाटेल तिथे आपण मूव्ह सुद्धा करू शकतो. सिलेक्ट करायचं, वरती खाली आपल्याला जसं हवं असेल तसं ते मूव्ह करू शकतो.
त्यानंतर इथे दिलेलं आहे इफेक्ट्स. इफेक्ट्समध्ये काय असतं तर वेगवेगळ्या कलरचे इफेक्ट्स इथे दिलेले आहे. तुम्ही सिलेक्ट करून बघा, तुम्हाला जो हवा असेल तो इफेक्ट तुम्ही देऊ शकता. त्या शेजारी दिलेला आहे फिल्टर. फिल्टरमध्ये ब्राईट वगैरे खूप सारे ऑप्शन असतात, तर तुम्ही ते सुद्धा सिलेक्ट करू शकता, तुम्हाला जो हवा असेल तो. त्यानंतर मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे स्प्लिट सांगितलं आहे, डिलीट पण ऑप्शन सांगितलं आहे. व्हॉल्यूम, तर कोणताही आपण व्हिडिओ असो, सॉंग्स असो, काही असो, तर आपल्याकडनं बॅकग्राऊंड व्हॉल्यूम हा जातच असतो, तर तो सुद्धा आपण इथे कमी करू शकतो. त्याजवळ बॅकग्राऊंड आपण चेंज करू शकतो. तुम्ही बघत असाल तर ब्लरमध्येही ऑप्शन दिले आहे कलर आणि ग्रॅडियंट. तर तुम्हाला जो काही बॅकग्राऊंड हवा असेल तर तुम्ही इथे सिलेक्ट करायचा आणि चेंज करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्पीडसुद्धा वाढवू शकता तुम्ही व्हिडिओचा. तुम्हाला जसा जेवढा स्पीड वाढवायचा तेवढ्या स्पीडवर क्लिक करायचा आणि स्पीड वाढवू शकता आपल्या आपल्याला जसा हवा आहे तसा. त्यानंतर क्रोपसुद्धा करू शकता. तुम्हाला जर एखादा भाग क्रोप करायचा असेल तर तुम्ही व्हिडिओ सिलेक्ट करायचा आणि तेवढा भाग क्रोप करून टाकायचा, ते पण होऊ शकतं. मास्कमध्ये एवढी काही गरज पडत नाही. आणि त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर आपल्याला व्हिडिओ पुन्हा एकदा रन करायचा आहे, बघायचा आहे प्ले करून की आपण जे काही चेंज केले आहे ते बरोबर आहेत की नाही. आणि खूप जणांना हे इनशॉट ॲप यूज करता येतो, खूप छान सॉंग्स वगैरे ते टाकत राहतात, पण ते नेहमी ना इथे इनशॉट लोगो हा त्यांच्या व्हिडिओवर तसाच राहतो. तर तो कसं डिलीट करायचं, तर तिथे क्लिक करायचं इनशॉट ॲपवर, तिथे फ्री रिमूव्ह येतं, त्यावर क्लिक करायचं, एक ॲड बघायची आणि मग लगेच त्यानंतर लगेच जो काही इनशॉट लोगो असतो तो हा रिमूव्ह होऊन जातो. आणि त्यानंतर आपल्याला व्हिडिओ हा एक्सपोर्ट करायचा आहे. एक्सपोर्ट केल्यानंतर सुद्धा ॲड येते आणि त्यानंतर इथे ड्राफ्ट आणि डिस्कार्ड हे ऑप्शन दिसतात. तर ड्राफ्टवर जर क्लिक केलं तर जो काही आपण चेंज केलेला आहे व्हिडिओ तर तो इनशॉटमध्ये सेव्ह होतो आणि डिस्कार्ड केला तर तो डिलीट होऊन जातो. पण ड्राफ्ट करायचा म्हणजे जर आपल्याला काही चेंज करायचं असेल तर आपल्याला तो करता येतो. आणि नंतर आपल्याला माहितीच आहे व्हिडिओ जे काही आहे तो ते आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होतो. तर कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ? तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका.